नमस्कार, Agro Solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 15 मार्च आणि 15 मार्चचे आल्याचे बाजारभाव जे आहे तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. 2 वर्षापासून आपण आल्याच्या बाजारभावाची जी सिरीज आहे तर ती कायम चालू ठेवली. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रतिसाद आपल्याला मिळाला, शेतकरी कायम आपल्यासोबत जोडून राहिले आणि आपण जे आहे तर आल्याच्या व इतर पिकाबद्दल थोडीफार माहिती देऊन आणि बाजारभावाचे व्हिडिओ आपण नेहमी अपलोड करत असतो. शेतकरी मित्रांनो, हे आल्याचे जे बाजार आहे, आल्याच्या बाजारबरोबर जे इतर पिकाचे जर बाजार जर बघितले तुम्ही, आपण नुसतं आपण एक पीक करतो म्हणून आपण एका पिकाचे हे जे आहे तर बाजार आपल्याला कमी जास्त कमी जास्त असं वाटत असतात. आणि इतर भाजीपाला पिकाचे, म्हणजे मी भाजीपाला पिकाबद्दल बोलतोय, जे आल्याच्या सोबत मोडतात ते पिकं, तर कांदा पीक असेल, त्यानंतर इतर गोबी असेल, फुलगोबी असेल, त्यानंतर पत्तागोबी असेल, यासारखी पिकं, टोमॅटो असेल, तर आता सध्याच्या बाजार आहे या चालू मार्चमध्ये एकदम मातीमोल या भावात सगळी पिकं विकत आहे. म्हणजे आज जर लक्षात जर घेतलं, मी जेव्हा मंडीमध्ये गेलो, मंडीमध्ये जेव्हा बघितलं 20-20 किलोचे जे पॅकिंग असतात शेतकरी मित्रांनो, फुलगोबी, गट्टा गोबी, टोमॅटो, तर हे अक्षरशः 80 रुपये, 100 रुपये, 120 रुपये प्रति असं पॅकिंग ही सध्या विकली जात आहे 20-20 किलोची. म्हणजे जर लक्षात जर घेतलं 3 रुपये 4 रुपये प्रति किलो या दराने सध्या भाजीपाल्याची ही विक्री होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी लागवड करतो, उत्पादन घेऊन येतो आणि त्यानंतर काय होतं की एकमेकाचं बघून आणि त्यानंतर मार्केटमध्ये आलं तर मार्केटमध्ये आवक वाढली की त्यानंतर हे असे प्रकार घडतात. आल्याचं 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभाव चांगले होते. थोडे 2 वर्ष दुष्काळी परिस्थिती होती, पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे आल्याचं उत्पादन हे गेल्या वर्षी घटलं, त्याच्या गेल्या वर्षीही घटलं. त्याचबरोबर पीक घटल्याच्या नंतर जे आहे तर बाजार हे 2 वर्ष चांगले मिळाले, लागवड क्षेत्र कमी होतं आणि गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी 11,000 12,000 रुपये 10,000 रुपये क्विंटल प्रति क्विंटलांनी आल्याचे बियाणे घेतले. त्यानंतर यावर्षी लागवड केली, नवीन शेतकऱ्यांचा खूप खूप मोठा सहभाग यावर्षी होता आणि एकदम आल्याचे जे बाजार आहे तर तुटले, 2,000 2,500च्या आत बाजारभाव हे आल्याचे चालू झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचा झालेला मोठ्या प्रमाणातला खर्च, बियाण्याचा खर्च, त्यानंतर खता औषधाचा खर्च, तर या बाजारभावामध्ये सध्या निघणं हा फार कठीण आहे, फार मुश्किल आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या काय झालं, आता जर बघितलं आता मोठ्या प्रमाणात मिरचीच्या लागवडीची शेतकरी तयारी करतात. आता जे शेतकरी मला कॉल करतात की आम्हाला मिरची लागवड करायची, शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या की आज आल्याची परिस्थिती अशी आहे तर सगळे शेतकरी आता पुन्हा मिरचीवरती पडतील. 2-3 वर्षापासून मिरचीमध्ये बाजारभाव थोडासा चांगला मिळाला, मिरचीमध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे पैसे झाले आणि आताही मिरचीला 50-60 मंडीमध्ये बाजारभाव चालू आहे. आणि याचबरोबर शेतकरी आता मोठ्या प्रमाणात मिरची लागवड करतील, पुन्हा मिरचीचं जास्त उत्पादन घेतील पुन्हा बाजारभावामध्ये. शेतकरी मित्रांनो, एक सांगू इच्छितो की मल्टिपल पिकाची निवड करा, एकाच पिकाच्या पाठीमागं पळू नका, जेणेकरून आपण शेतकरी जे आहे तर उत्पादन घेऊन येईन आणि समोरच्या ज्या लोकांना आहे तर फुकट खाऊ घालेल असं काही करू नका. आजची 15 मार्च बाजारभावाबद्दल सांगतो, कारण व्हिडिओ थोडासा लांब होत आहे. मी भाजीपाल्याबद्दल यामुळं बोललो की जे शेतकरी आहे तर ते एकदम म्हणजे डिप्रेशनमध्ये गेले की बा आमचा इतका खर्च झाला, आमचा खर्च फिटेना आले पीक यापुढं आम्हाला करायचं नाही असं शेतकरी म्हणतात. आणि त्याचबरोबर त्यामुळं की या भाजीपाल्याची जी अवस्था आहे तर ती आले पिकासारखी आहे, म्हणून मी या व्हिडिओमध्ये ते मेन्शन केलं, कारण की मी मंडीमध्ये जाण्याचा योग्य होतो, कारण काकडी असल्यामुळे मी रेग्युलर मंडीमध्ये जात असतो हप्त्यातून दोनदा तीनदा. मंडी व्हिडिओ हे घेतले नाही कारण की ती अवस्था नव्हती शेतकऱ्यांची, एकदम दयनीय अवस्था बघितली, त्यानंतर व्हिडिओ मला घ्यावासा वाटला नाही. आणि शेतकऱ्यांना जा विचारलं, बोलणं झालं शेतकऱ्यांसोबत, शेतकरी एकदम जे प्रश्नाचे उत्तर येतात शेतकऱ्यांचे ते फार म्हणजे एकदम पिळवटून टाकणारे असतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्त लांब घेणार नाही. 15 मार्च आहे, 15 मार्चचे आजचे आल्याचे बाजारभाव आहे तर ते 23 रुपयेपासून तर 24 रुपयापर्यंत चालू आहे. 22, 23, 24 रुपये आजचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा तालुका फुलंब्री हे आजचे बाजार आहे. 22 रुपये ते 23 रुपयेपर्यंत जास्त खरेदी आहे, तर 24 रुपये एक अर्धा सौदा झाला. बाजार थोडेसे आज पुन्हा कमी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा कायम बाजारभावाचं मला असं झालेलं आहे की आता बनवावं की ना बनवावं, पण काय आहे की बरेच शेतकरी कॉल करतात, त्यामुळे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर 2-3 दिवस शेतकरी कॉल करत नाही, त्या हिशोबाने मग व्हिडिओ हा टाकत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.